माझ्या घरात साधा एकही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कोणी झालेलं नाहीये. मला पुणेकरांनी मोठं केलं आहे आणि मी त्यांच्यासाठी लढलो नाही तर मला पुढची पिढी माफ करणार नाही. एका पुणेकराने व्यक्त केलेलं हे मत. आणि हे पुणेकर कोण आहेत माहिती आहे? रवींद्र धंगेकर. आपल्या एक्स अकाउंटवर सुद्धा त्यांनी हेच ट्विट केलेलं आहे. अर्थात या ट्विट खाली शिवसेना महानगर प्रमुख, माजी आमदार, कसबा विधानसभा असं लिहिलेलं असलं तरी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती कोणत्याही पक्षाचा कसलाही उल्लेख नाहीये. त्यामुळे आता त्यांचा पुढचा पक्ष कोणता असं आपल्याला विचारावं लागेल, कारण सध्या जरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत ते असले तरी शिवसेना त्यांच्यासोबत आहे का हा खरा प्रश्न आहे. शिवसेना हा सध्या महायुतीचा घटक आहे. मुरलीधर मोहोळ हे महायुतीतल्या भाजपाकडून पुण्याचे खासदार आहेत आणि रवींद्र धंगेकर हे सुद्धा तसं पाहिलं तर महायुतीमध्येच आहेत, ऑथोराइज्ड ऑर अनऑथोराइज्ड. धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोपांचा सपाटा लावला, एवढा की मोहोळ यांच्याऐवजी धंगेकरच अडचणीत येतात की काय अशी परिस्थिती आहे.
जोपर्यंत जैन मंदिरची सुटका होत नाही आणि जो बिल्डरांच्या जाळ्यात अडकून पडलेला आहे आणि ज्यांनी त्याला सपोर्ट केला ते मुरलीधर मोहोळ.
युती धर्म धंगेकरांनी केव्हाच पायदळी तुडवलाय, तेव्हा एकनाथ शिंदेंचा संयमाचा बांध कधी फुटेल याचा काहीच नेम नाहीये. काय झालंय असं या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, सो पूर्ण पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मध्यंतरी एका पत्रकाराने नितेश राणे यांना प्रश्न केला होता की कपडे बदलता तसं तुम्ही पक्ष बदलता, तेव्हा राणेंना राग आला होता. पण राग आला असला तरी सत्य परिस्थिती हीच त्या पत्रकाराने मांडली होती. आता हे सांगण्याचं कारण नितेश राणे हे काही एकटे नाहीयेत, त्यात अजून एक, खरं तर अनेक नावं आहेत, पण आज आपण बोलणार आहोत फक्त रवींद्र धंगेकर यांच्याविषयी. मी पुणेकर आहे असं म्हणणारे रवींद्र धंगेकर मी शिवसैनिक आहे असं म्हणायला काही तयार नाहीयेत. म्हणजे आता पक्षात आहेत म्हणून माध्यमांसमोर कदाचित बोलत असतीलही, पण आपण शिवसेनेत किती दिवस राहू याची त्यांनाच खात्री नाहीये. शिंदे धक्के देण्यामध्ये एक्सपर्ट आहेत हे आता राज्यालाच नाही तर अख्ख्या देशाला सुद्धा कळून चुकलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे इतर पक्षांप्रमाणे शिंदेंच्या शिवसेनेतलं जे इन्कमिंग आहे ते सुद्धा वाढलेलं आहे. या वर्षाच्या सुरुवातीला धंगेकरांची यामध्ये भर पडली. काँग्रेसमध्ये राहून आपला काही निभाव लागायचा नाही हे त्यांच्या लक्षात आलं असावं. पण शिवसेनेत येण्याचं कारण काय, तर तेच टिपिकल, सत्तेशिवाय कामं होत नाहीत.
आता कसली कामं करायची त्यांना माहीत नाही. बरं, सत्तेतल्या शिवसेनेत आल्यापासून त्यांनी काय कामं केलीत हा प्रश्न साहजिकच कोणत्याही पुणेकरांना पडू शकतो.
मूतखडा नकोसा झालाय? सर्जरीची भीती वाटतेय? अहो, आता चिंता सोडा. किडनी स्टोनसाठी नैसर्गिक रामबाण उपाय डिसोकॅल. 1 लाखांहून अधिक रुग्णांचे विश्वासार्ह औषध. फक्त टॅबलेट्स आणि औषधांनी किडनी स्टोन पळवून लावा. ॲमेझॉन, disocal.in आणि फ्लिपकार्टवर सहज उपलब्ध.
पुण्यात अनेक समस्या आहेत, त्यातल्या किती समस्या रवींद्र धंगेकर यांनी सत्तेत आल्यापासून सोडवल्या हे जरा त्यांनी सांगायला पाहिजे. मागे पोर्शे अपघात प्रकरण घडलं तेव्हा तत्कालीन आमदार सुनील टिंगरे यांच्या मागे लागले. गुंड निलेश घायवळला पाठीशी घातलं असं म्हणत चंद्रकांत पाटील यांच्यावरती आरोप केले. आता मुरलीधर मोहोळ, म्हणजे टीका करायला देखील ह्यांना महायुतीच हवी आहे का? का फक्त राजकीय कुरघोड्या करायच्या? पुण्यात एवढं इल्लीगल काय काय सुरू आहे ते शेवटपर्यंत का लावून धरत नाहीत धंगेकर? यंदा राज्यामध्ये सर्वच ठिकाणी तुफान असा पाऊस झाला. पुण्यात जिथं कधीही पावसाच्या पाण्याची समस्या निर्माण झाली नाही तिथे नदीसारखं पाणी वाहायला लागलं, तळ्यासारखं साचायला लागलं. तेव्हा अनधिकृत बांधकामांच्या विरोधात, टेकड्या फोडण्याच्या विरोधात, वृक्षतोडीच्या विरोधात का रस्त्यावरती उतरले नाहीत धंगेकर? का ट्विटरवर ट्विटची मालिका नाही चालवली या अनागोंदीबद्दल? मागच्या काही दिवसांमधले यांचे ट्विट्स जर का बघितले ना तर फक्त जैन बोर्डिंग आणि त्याच्याशीच रिलेटेड कंटेंट आपल्याला दिसतोय. पुण्यातले सगळे प्रश्न सुटलेत काय? अनेक समस्या आहेत, त्यातल्या काही समस्या आपण थोडक्यात बघूयात. सगळ्यात पहिली, कचरा व्यवस्थापन. पुण्यात जवळपास 2500 टन किंवा कदाचित त्याहूनही जास्त कचरा तयार होतो. ठिकठिकाणी कचरा कुंड्या ओव्हरफ्लो होतात, रस्त्यावरती जिकडे तिकडे घाण साचलेली असते, दुर्गंधी पसरलेली असते. पुण्यातल्या जवळपास सर्वच परिसरामधली हीच समस्या आहे. किमान आपल्या मतदारसंघापुरतं तरी धंगेकरांनी यावरती काही केलंय का? किंवा केलं असेल तर समस्या अजून कायम कशी? एक पुणेकर म्हणून हा आमचा सवाल आहे आणि उत्तर रवींद्र धंगेकर यांच्याकडून अपेक्षित आहे. दुसरी समस्या, सार्वजनिक वाहतूक. सार्वजनिक वाहतुकीचा बट्ट्याबोळ झालेला आहे पुण्यामध्ये, हे आता शेंबडं पोर सुद्धा सांगेल. पुण्यात असा कुठला एरिया आहे जिथं वाहतुकीची कोंडी होत नाही? बरं, तीही काही साधेसुधी नाही बरं का. तासन तास या कोंडीमध्ये पुणेकरांना अडकावं लागतं. पाऊस पडला की ट्रॅफिक जॅम, कुठला सण उत्सव असला की ट्रॅफिक जॅम, कुठलं आंदोलन झालं, कुठली रॅली काढली गेली की ट्रॅफिक जॅम. आता हे कमी की काय, बेशिस्त वाहन चालक आहेतच या सगळ्यामध्ये भर घालायला. यात राजकीय नेत्यांचे दौरे असले की लोकांना ताटकळत ठेवलं जातं, जसं काय या सामान्य लोकांना किंवा पुणेकरांना काही किंमतच नाहीये. यावर काही व्हिजन आहे का धंगेकरांच्या डोक्यामध्ये, का फक्त पब्लिसिटी स्टंट करायचे आणि चर्चेत राहायचं असं ठरवलंय? पुढची समस्या बघा, रस्त्यांवरचे खड्डे. आता हा जो विषय आहे ना, हा चावून चोथा झालेला विषय.
पुण्यातल्या गल्लीबोळातले रस्ते जाऊ द्या, मुख्य रस्ते सुद्धा थर्ड क्लास क्वालिटीचे असतात. कुठे घोटाळा होत नाही असं नाही. का चांगले रस्ते पुणेकरांच्या नशिबी नाही आहेत? याची कुठलीही खंत नाहीये का पुणेकर रवींद्र धंगेकरांना? पुण्यातल्या खड्ड्यांमुळे किती अपघात होतात याच्या आकडेवारीवरती कधी रिसर्च केलाय का धंगेकरांनी? खराब दर्जाचे रस्ते बनवून सुद्धा का त्याच त्याच कंत्राटदारांना कंत्राटं मिळतात? याविषयी ट्विटरवरती मालिका नाही का चालवावीशी वाटत? द्या जमलं तर उत्तर. पुढची समस्या आहे इलिगल स्पीड ब्रेकर म्हणजेच बेकायदा गतिरोधकं. पुण्यात जागोजागी मनमानी पद्धतीने गतिरोधकं बसवलेली आहेत. त्याला कुठलेही नियम नाही आहेत, त्याला कुठलाही आकार नाही आहे. यामुळे काय होतं तर अपघात वाढतात, वाहनांचं नुकसान तर होतंच, पण वाहन चालकाला देखील दुखापत होत असते. पण वाटेल तो वाटेल त्या पद्धतीने रस्त्यावरती गतिरोधकं बनवतोय, यावर कुणाचंही कंट्रोल नाहीये. वृत्तपत्रे अधूनमधून यावरती मालिका चालवतात, पण पुणेकर म्हणून धंगेकरांनी यावरती आत्तापर्यंत काय काय कामं केली याची उत्तरं दिली पाहिजेत. पुढची अजून एक समस्या आहे टोळ्यांचा हैदोस. पुण्यात वेगवेगळ्या टोळ्या सक्रिय आहेत, त्यावरून पुण्यात कायमच तणाव असतो. अलीकडेच घायवळ प्रकरणी धंगेकरांनी राजकारण केलं, नको नको ते आरोप केले, पण पुण्यातल्या टोळ्या नष्ट करण्यासाठी काही पावलं उचलली असती तर फार बरं झालं असतं. पण कदाचित ते असं करतील असं वाटत नाही. अजून किती समस्या सांगायच्या? बेकायदा होर्डिंग्सची समस्या असेल, बेकायदा बांधकामांची समस्या असेल, अजून काय काय सांगायचं? आणि हे सांगण्याची गरज का पडते? स्वतःला पुणेकर म्हणून घेतलं की बास, संपली जबाबदारी. दर काही दिवसांनी विशेषतः निवडणुका आल्या की कुठल्या तरी एखादा नेता पकडायचा आणि बेधुंदपणे बेछूटपणे आरोप करत सुटायचं. एवढंच काय ते जमतं चांगलं, नाही का? शिवसेना म्हणजेच अखंड शिवसेना ज्यावेळेला फुटली नव्हती त्यावेळची, त्यानंतर मनसे, मग काँग्रेस आणि आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंची शिवसेना, असं सगळं करून झालेलं आहे. आता पुढचा पक्ष कोणता असेल यासाठी कदाचित आपल्या सगळ्यांनाच थोडीशी वाट बघावी लागेल. तसंही त्यांना ना कुठल्या पक्षाशी बांधिलकी आहे ना पुणेकरांशी, कारण सत्तेशिवाय कामं होत नाहीत असा नवाच शोध त्यांनी लावलाय. बरं, सत्तेत असूनही काही कामं करायची नाही त्यांना. आहेत आत्ता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आणि कौतुक कोणाचं करतायत तर संजय राऊत यांचं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असलेल्या एका नेत्याचं. स्वतःला पुणेकर म्हणत असाल तर कशाला हवा राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षाचा झेंडा? एक पुणेकर म्हणून उतरा ना रस्त्यावरती, असल्या सोयीच्या भूमिका घेण्यापेक्षा. महायुतीमध्ये राहून महायुतीच्याच नेत्यांवरती आरोप करत सुटल्यामुळे घटक पक्ष देखील आता नाराज झालेले आहेत. एकनाथ शिंदेंनी देखील त्यांना समज दिली आहे. पण आपण पहिल्यांदा पुणेकर आहोत असं सांगणारे रवींद्र धंगेकर पुन्हा पक्ष बदलतील का, या चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत.
कोणत्या पक्षात जातील रवींद्र धंगेकर? किंवा सत्तेत राहून काही कामं करणार आहेत की नाहीत आपल्या पुणेकरांसाठी? कारण ते स्वतःला पुणेकर म्हणून घेतात ना सगळ्यात आधी, त्यामुळे हा प्रश्न त्यांना आहे, त्याची उत्तरं ते देतील असं वाटत नाही. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.